अहो, काय चाललंय शेजारी नाका? लय चोळू चोळू म्हशी धुवायचं काम चाललंय बा.
अहो हे लय होय त्यांना वाढले पडले.
हायला येऊ शकले डुबरे आणले काय? <laughs> आणि कवा आता तुम्ही म्हातारे झाल्यावर येते ना काही कायला?
बरे आपले. काय म्हणले?
<laughs> अहो मग आता हे येऊ शकले कवा वाढायचे? अरे बाई इथं एक केस ढवळा आहे आता तुमच्या काय इकायला येऊस्तावर कमीत कमी 10-12 तर होणार. मा शब्द लिहून घ्या कोऱ्या कागदावर.
अरे देवा, आलेत का तुम्ही टपका टाकायला? निदान चांगलं तरी म्हणत जा.
या बा मग असं आहे, तोंडापुरतं गोड बोलायला मला जमत नाही. जे खरं आहे का तेच मला बोलायला आवडत. भले मग राग काय आहे ना समोरच्याला, आणि खऱ्याची दुनिया नाही, खऱ्याचा रागच येतोय माणसाला. बोलाव का नाही असं आहे, मग जातो आम्ही.
चांगलं खरं बोलता बाई तुम्ही.
खऱ्याची दुनिया नाही, खरं बोललं का राग येतोय.
अहो Mauli bhau, तुम्हाला माहित नाही, या पाच वर्षभरात ना टणक होतील, मग तुम्ही पाहत राहता. पाहत त्यांना कशी तयार करीते मी.
हा, वर्षभरात टणक होत्यान. तुम्ही काय त्याला काजू बदाम खाऊ घालणार आहेत का?
अहो म्हशी काय काजू बदाम खात्यात का?
मग वर्षभरात टणक कस काय होते म्हणतो? 4-5 वर्ष लागतील, माझे शब्द लिहून घ्या.
अरे देवा बाई, कुठून आले? अहो
घरी येऊन आलोय, घरी येऊन.
ते तुमच्या बायकोला आणायचं संग वगैरे पाहायला.
तिला काय कळत आहे वगैरे मधलं मला कळत आहे. जात डुप्लिकेट आपले हे नाही नाही, जात ओरिजिनल नाही ती.
हा अहो प्युअर ओरिजिनल आहे ते, म्हणून मसान आहे ती मसान.
कोणती जाते? हे मसान कायची न काय कायची, कोणती तरी जाफर माफर दिसती.
मग अहो कोणचे काय असं, पण जित्रा बी ते ऐकत नाही.
आणि फेरम लवली का म्हणून लव राहील तिला? गोरी वाया करता का? अहो म्हैस आहे काळी, ती काळीच राहील.
अहो फेरम लवली नाही, वालिकाची साबण आहे.
वालिकाची साबण गुचिड वालिका जाते काही नाही.
हा हा, फेरम लवली लावित असतात का म्हशीला?
काय भरोसा आहे म्हणलं शेजारीन बाईले मोक्कर आहे.
हा
वय. आणि आता हे तुम्ही काय करू राहिले?
काय
एक जीव वाचवण्याकरता तुम्ही किती जीवाचा जीव घेऊ राहिलेत? आज यांनी किती जीव मरतेन, किती उवा मरतेन, किती गुचिड मरतेन, आणि एक जीव वाचवाय करता.
मग त्यांना काय साचून धरायचंय का? त्याची पोल्ट्री टाकावं आम्ही गोचिडाची.
अहो पोल्ट्री नाही माहित मी, पण तुम्हाला जर पुढचा जन्म गुचिडाचा भेटला ना, तुमच्या असं साबण चोळी मरायची शरीर कसं होईल?
अहो जन्माला आला म्हणजे मरावाच लागत एकदा ना एकदा. काय बोलता मग?
हा? एकदाच मरत माणूस, दोनदा नाही मरत.
दोनदा कस काय मरण?
मग तुम्ही म्हणता एकदा मरावंच लागत, दोनदा कसं काय मरत मग?
बाई लय अवघड आहे.
अवघड काही नाही हो, मला खरं लागत.
तुम्हीच होता, तुम्हीच होता ना गोचिड, आणि नाही तर मग वो होता ना तुम्ही.
हा
माया म्हशीला नका, माया म्हशीला नाव नका ठेवू अजिबात, नाही तर मग तुम्ही गोचिडच होता.
ओ मी गोचिड नाही होणार. मी औषध चोळीत नाही, त्यांना मारीत नाही, मी कस काय गोचिड होईन? तुम्ही मारू राहिले, जीव घेऊ राहिले, गोचिडच होता ना तुम्ही.
अहो त्यांचं रक्त पित ते गोचिड.
हा, तुमच्या नवऱ्याने तुम्हाला बाटली द्यावे हे आणून दिलेलं आहे ना साबण, ते गोचिड होते.
हा. तुम्हीच गोचिड होता आणि तुमची बायको होईल.
तुम्ही होता तुम्ही, मी नाही पाप करीत, पाप नाही केलं मी.
हा जर काय असं म्हणलं मग पा.
अहो मी आमिर घराण्यात जन्माला येईन पुढल्या वेळेस तर, कारण मी पुण्य करू राहिलोय कमून का मला पुन्हा मानव जन्म भेटावा.
अहो, तुमच्या गाईवर गोचिडाचा थर आलाय, पुण्य करून राहिलं. हा, तिला गोचिड ताप होईल.
हा, मग जीव घेऊ ना मी जीव. हा?
पुण्य घ्यावं तिचा जीव जाईल. तिला इंजेक्शन दे नाही तर साबण चोळा म्हणजे पुण्य घेऊ राहिलं.
आपण मग एवढे जीव जाते आणि त्याची काळजी आहे ना मला.
चांगली काळजी बाई, करीत बसा मग काळजी. होऊ द्या गोचिड ताप.
आणि झाला तर झाला. शायद मेरे शादी का ख्याल दिल में आया है.
आले. आता कवर शादी का खायला आहे, काम लागलं का ते सांगा.
लय खुश दिसतात. हा बा.
काम साधं सुद्धा काम नाही लागलं.
मग
लय चाललं होतं ना तुमचं काम नाही काम नाही, मोकार हिंडते, अमकं झालं तमकं झालं. असं भारी काम पाहिलंय.
काय काम पाहिलं?
कपड्या दुकानात गेलतो मी आधी काम विचारायला.
हा
म्हणलं सावली त्या सावलीत फॅन खाली मस्त पैकी अंगाला मळ लागाना, कपडे टकाटक.
हा
हा पण तिथे गेलो तर ते म्हणे पोरांची भरती झाली म्हणे, आपल्या जेवढं लागेल तेवढे पोरं घेतले म्हणे.
मग काय केलं?
त्या आईला म्हणलं आता पुन्हा सिमेंट घालायचं बारी येते काय ना मायावर. पण तिथं शेजारी दुकान होतं बांगड्याचं, ते जाऊन विचारलं. अहो ते म्हणे लय बाई येतात काही टायमाला मला रेटत नाही, मग या. म्हणलं ओके.
हा ओके.
ओके.
हा?
तुम्हाला येतात का बांगड्या भरता?
ते
आणि बांगड्या भरायचं काय लय अवघड आहे काय? ते काय इंजिनियरचा कोर्स करायचा काय? अहो
फोडताना बांगड्या बाबाच्या बंदाच्या.
हा
फोडायचं काय? या बा, या बा, असं असं हात धरायचा हा बा. आणि असे बांगड्या राहते ना हातात, आणि असे असे मस्त पैकी. हा पाहिलं का, जमलं का?
पाहिलं काय?
आणि मग काय असं रपकन थोडंच लोटता येतात का बांगड्या आहेत त्या काचाच्या?
जायचं नाही बांगड्या भरायला तुम्ही, अजिबात जायचं नाही बांगड्या भरायला.
काय
ते चांगल्या माणसाचं काम आहे, असं तुमच्यासारख्याचं काम नाही पाहुणे हो.
हा
अयो, आणि मी काय चांगला माणूस म्हणजे मी काय वाईट आहे काय? मी काय तुकार बिकार आहे काय? लगेच हात धरला आणि पळून गेलो.
हात का हात कसे?
आणि मग तो असा हात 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 धरावा लागतो का?
हा
नुसत्याचे बोट दाबावं लागेल असं तड. तुम्ही तर हात दाबू दाबू घेऊन राहिले.
हा का हात दाबून धरी ते.
ऐका ना, मग आता आपण नाही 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 नाही, आता मी याच्या आधी कधी केलेलं आहे ते काम.
आज त्या बाबा तर दुकान बंद पडायला बसलं का?
मग आता शिकता शिकता शिकन.
नाही.
आधी असा हात धरीन, नंतर मग नुसत्या बोट धरावं लागत ना.
हा
हा मग मला कळलं ना तिथे गेल्यावर, मग नुसते अशी बोट धरीन आणि झालं.
हा एखाद्या बायाचा मार खाल्ला का?
काय शिकायला काय टाइम लागत आहे काय?
एखाद्या बायाचा मार खाल्ला का मग शिकते.
तुला धोपटीन, करंट लावू नको. मला सावलीत काम लागलंय, तुला असं वाटत
काय करायचं लावून?
हा
मिस्टरच्या हाताखाली जा आणि तिकडे कापूस भरायला जा, कांद्याच्या मोंढ्यावर जा, हमाली काम करा,
कुठे? हा पाहुणे इकडं.
मोर घास करायला जा ना. किती टोळ
हा
मुरघास करायला जा, मोठले मकाचे गठुडे उचला.
काय झालं मग? खाता कसे?
अरे पण सावलीतल्या सावलीत आहे ना, तुला काय फाशी भरून राहिली काय?
नाही जायचं.
मग किती नाही जाई अशा कोणत्या काम आहे पाहुण्या बांगड्या भरायचं का?
200 रुपये हाजरी कुठं परवडत का?
ते आपलं काम नाही बांगड्या भरायचं.
हा
काम कोणतं असू, कामाला कधी लाजलं नाही पाहिजे माणूस. आणि मी ते काम केल्याशिवाय राहणार नाही. योगे तो लय तिथं चाललं होतं, तुम्ही काम पहा काम पहा, आता मी काम पाहिलेलं आहे, तू आता मध्ये बोलू नको.
दुसरं काम पाहा ना. पाहिलं काय? यांना यांना जाऊ देऊ नको बरं काय.
हा
नाही हे कामाला नाही जायचं बांगड्या बांगड्या, दुसरं पहा काही बांगड्या आणि मुंगड्या.
हा ह्या कामाला अजिबात जायचं नाही.
या बाबा, मला तर तेच काम पटलं होतं.
हा त्यांना तेच काम पटन बायांच्या हात धरायला.
हा तुम्हाला लय पट.
ए, मी काय पापी आहे का?
अहो पण ते लोक ताई अक्का म्हणते, तुम्ही म्हणता का ताई अक्का बायांना?
हा म्हणता का?
हा?
आता अक्का मला 5 बहिणी आहेत, 5. अख्ख्या काय काय महाराष्ट्रातल्या बहिणी करून घेऊ काय मी? हा बसू साड्या घेत सगळ्यांना मग.
हाय का ताई
हा साड्या घेत.
अरे
म्हणजे काय साड्या घ्यावं लागत का? बांगड्या भरणं काय साडी? मग ताई अक्का बाई म्हणा
हा
अहो ताई अक्का मला 5 आहेत, आता सगळ्याला म्हणत बसू का?
तुमच्या तोंड
त्यांना म्हणलं ना काय झालं?
पण काही गरज आहे का? आपलं काम अशी का बांगड्या भरायच्या. हा गप बसून बोलायचं काही काम आहे का?
हा गप बसून.
काय काम पडलंय?
तुम्ही जाऊच नका त्या कामाला, जाऊच नका तुम्ही, तुमच्या ज्याने होणारच नाही ते काम.
हा अजिबात जायचंच नाही.
नाही भाऊ, मला ते काम लय आवडलंय भाऊ आयला.
हा आहे ना.
म्हणजे कसं आहे, सावलीतल्या सावलीत नाही का, जीवाला झीज नाही.
हा ना.
हे आयुष्य म्हणजे माणसाचं, माणूस जादा जगन असं आराम शिकीशीर काम आहे की नाही?
हा आरामशीर.
एखाद्या बाई भाऊ असा डेंजर असा टोला टाकीन का तुम्ही जादा दिवस जगले पाहिजे.
हा
म्हणजे काय मी हात धरून पळू राहिलो काय? अहो काय माहिती बांगड्या भरायचं
पण पण आपल्याला नको ती झंझट.
नाही ना, तुम्हाला जमणारच नाही ते काम.
आपल्याला कस काय नको? ए बाय, काम कोणतं करतं माणूस, काही काम असलं तर मी नाही म्हणणार नाही.
हा
हा
माणसामध्ये कामाला जा म्हणलं तर नाही, बायाच्या टोळीमध्ये कांद्या काढायला जात होते आई.
पाहुणे हो, काय असं गडी मास
म्हणजे लाजलो का मी? लाजलो का?
हा
भयात कामाला गेलो पण कामाचे कधी
माणसामध्ये गेले नाही कामाला, नाही का?
मुर्ग. अहो पाहुणे हो,
तसं नाही, लेकरा बाळाचं पोट भरण्याकरता, तो पोट भरण्याकरता मी लाजलो नाही.
हा मग पोट भरण्याकरता.
बयात कामाला जायला लाजलो नाही. हा एखादा म्हणला असतं हे भयात मी नाही जाऊ शकत, पण मी चांगला माणूस गेलोच.
हा नाही ना. हा माणसा टोळीत नाही गेले.
अहो पण आता ना मुरघास करीत येत लोक, मुरघास करायला जा, दुसरं मिस्टरच्या हाताखाली जा, काही काम करा, ते बांगड्या मिंगड्या नको, ते बिचार दुसरं काही नाही, पण ते बिचार दादा बाबाचं नुकसान करता
हा
दुकान बंद पाडते ने.
तुम्ही. हा एखाद्याचं
हा दुकान
हा
दुकान
बंद पाडताना काही बोला का रे?
हा
धरा हिरा घ्या काँग्रेस कापून.
हा जरा येऊ घ्या.
अगं दोन दोन कुठे देते तू काप ना.
या या बा असं आहे. मग आता वर्षापासून मला आडतात, काम नाही काम नाही काम नाही, फुकट खातेत, गावातून फिरून येतात, बोंबलत येतात. आणि आता इकून तिकून एवढ्या उन्हात तानात जाऊन मी तिथं काम पाहिलंय, चांगलं पाहिलंय, 10,000 रुपये पगार देऊ राहिलेत.
मग दुसरं काही काम पाहायचं ना. हा हा
हा आपल्याला नाही लागत.
नको, आपल्याला नाही लागत ते पगार.
काय करतोय 10,000 रुपये पगार आता?
हा
बरं चला तुमच्या म्हणण्यानुसार ताई अक्का म्हणेन मी, पण सगळ्यालाच म्हणावं लागेल असं काही आहे का?
मग म्हणावंच लागत आहे.
जातच काय आला,
पण काही काहीला नाही म्हणलं तर चालणार नाही का? का म्हणावंच लागेल ताई ताई?
या ताई बसा.
पण बोलायचं काय पुढं?
भरा बांगड्या या बसा ना.
मग मागडे भरायलाच यायला का माझ्या संग गप्पा मारायला येतात?
आपण कोणत्या पसंत होत्या ताई, म्हणावं लागत, बोलावं लागत.
हा
तुम्ही म्हणतात का कोणाला ताई ना का?
म्हणेन म्हणेन
पण जायचंच नाही आपल्याला, नको ते काम.
नाही जायचं नकाच आपल्याला ते बांगड्या भरायचं काम, आपल्या घरी मत काम पडले, दुसरं काही काम पावा.
हा हा
पुढे जाता
जाऊ दे ना, भारी होय ना काम.
नका,
तुला आणीन मी बांगड्या.
मला नाही लागत.
या बाय तो हातात या बाय 6-6 बांगड्या येऊ घे, मी तुला लय अशा इथपर्यंत बांगड्या भरीन.
नासू द्या. ए खुशे, भाकरी नाही गिळायच्या का तुम्हाला? किती वेळाचे आवाज देऊ राहिले, खुशाल खेळू राहिले चिखली. ते पोरग कुठे गेलं?
अरे भाकर नाही घ्यायची, कुठे गेला आता?
कुत्रे मारायला.
हा, तू कुत्र्या मारायच्याच कामाचा आहे.
आपले कपाशी नाही लावाल का?
हा.
ती तुडू तुडू घेत होते.
म्हणून कुत्रे आणायला गेलता वय?
हा.
बरं झालं, त्या पोरी तिथं चिखल खेळत बसल्यात.
मम्मी, पहिले लहानपणीच लग्न व्हायचे ना ग?
अ? हा, तू का म्हणे राहिला पण?
अगं, लोकांचे वय होऊन चालले तरी पण बायका भेटन, त्याच्यामुळे म्हणलं घेऊ उरकून. हाय माझ्या बरोबरीच्या शिल्लक तर.
हे नका करून, ते नका करून, तुम्ही पापी येन आणि बाय हानत्यानन, हा चांगलं काम करू द्यायना. पण मी हे काम हातातून जाऊ देणार नाही. मला माऊली म्हणते हा. अरे काही शक करण्याचं काही प्रमाण असतं हा? आणि माझ्यासारख्यावर शक करावा? अरे माणूस कोण हा? मी काय असं तसं काही चांगला माणूस आहे का? आपले बोगस तुकार माणूस आहे काय मी? माझ्यावर शक करू राहिले. त्यांना त्या सासूबाईला काय वाटत आहे, माय लेकीच्या माई योगाच्या हाताखाली काम करावा, धुणं भांडे करावा पार पाहुण्यांनी, आणि काय ढेकळं खातान का मग सगळ्यांनी घरी बसल्यावर? आता मी एक आयडिया करतो. आता तसं तर काय मला ते जाऊ देणार नाहीत बांगड्या भरायला, पण त्यांना काय कळन मी बांगड्या भरायला जातोय म्हणून. ते कुठं मला पाहायला येऊ राहिलेत. त्यांना सांगन मी कपड्याच्या दुकानात कामाला आहे. आणि नंतर जाऊ मरू कळालं तर कळालं, त्यांच्या तोंडावर थोडेफार पैसे आणून टाकले ना म्हणजे मग त्यांचे तोंड बंद होतील. मग म्हणशील जाऊ द्या मरू द्या, करा पाहुणे चांगलं आहे, मग पैसे यायला लागल्यावर. चला करू तेच.